नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे की समजा तुमच्या झाडाला फुलं लागत नसतील किंवा तुमच्या झाडाला कमी फुलं लागत असतील तर ते फुलांना कसं वाढवायचं आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहाल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्याल. चला आपण व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात पहिले मित्रांनो, आपल्या झाडाला फुलं का बरं कमी लागतात तर त्याचा कारण असतो न्यूट्रिशन डेफिशियन्सी किंवा तुम्ही कुंड्याच्या साईजमध्ये किंवा पाणी किंवा खतामध्ये थोडंसं म्हणजे कमी जास्त होत असेल झाडाला, तर हे पॉईंट्स असतात. तर सगळ्यात पहिला पॉईंट पाहू मित्रांनो की पॉट साईज म्हणजे कुंडी कशी घ्यायची असते. समजा मित्रांनो तुम्ही असे मातीच्या कुंड्या घेऊ शकता तर बेस्ट राहील, जे सॉईलचे असतात, किंवा प्लास्टिकच्या कुंड्या पण चालून जातील, तसं काही होत नाही त्यांनी. पण मातीच्या कुंड्या जास्त चांगल्या असतात. जसं ओव्हर वॉटरिंग म्हणजे समजा तुम्ही जास्त पाणी टाकून दिलं झाडाला, तर समजा मातीची कुंडी असली तर ते पाणी ॲब्झॉर्ब होते, अजून त्यांनी झाडं खराब नाही होत. पण प्लास्टिकची कुंडी असली तर पाणी त्याच्यात अडून राहते. अजून मित्रांनो जे मुळं वगैरे असतात ते सडू शकतात, त्याला फंगस वगैरे लागू शकते जसं जास्त पाणी टाकलं तर. तर समजा पॉसिबल असेल तर तुम्हाला मातीची कुंडी वापरायला पाहिजे, नसेल तर प्लास्टिकची कुंडी पण वापरली तरी चालेल. माती चांगली ठेवाल, अजून पाणी चांगल्याने टाकाल तर झाडाला काही त्रास होणार नाही. मग आता साईज कसं घ्यायला पाहिजे, समोरची जी छोटी कुंडी पाहू शकता त्याच्यात तुम्हाला कटिंग उगवायला पाहिजे. मग त्याच्यानंतर अशा कुंडीमध्ये तुम्हाला शिफ्ट करायला पाहिजे फुलांच्या झाडाला. मग ते एकदमच मोठे होऊन जातील, 4-5 फीटपर्यंत पोचले असतील तर मग ही जी प्लास्टिकची कुंडी पाहू शकता याच्यात लावायचं आहे. आणि ते एकदमच मोठं झाड होऊन गेलं आहे, 6 फीट वगैरेच्या एकदमच वर गेलं, खूप मोठं झाड झालं आहे. तर मग या अशा मोठ्या कुंडींमध्ये तुम्हाला झाडांना लावायला पाहिजे. तर अशा प्रकारेच मग कुंड्यांचा साईज घ्यायचा आहे. खूप लोकं काय करतात, एक छोटंसं लहानसं झाड मोठ्या कुंडीमध्ये लावून देतात, मग फुलं नाही लागत. त्याचं कारण काय असते मित्रांनो की जे फुलांचं झाड असते रूट डेव्हलपमेंटमध्ये चालले जाते, पूर्ण मुळामध्येच ग्रोथ होत राहते, त्याचे जे रूट्स असतात तेच वाढत राहतात आणि वरती जे फुलं लागायला पाहिजे होते, कळ्या लागायला पाहिजे होते ते जास्त वाढत नाही. अजून पानं वगैरे पण झाडाला जास्त येत नाही, खालीच रूट ग्रोथ होत राहते. म्हणून मित्रांनो मुळांची ग्रोथ जास्त नाही झाली पाहिजे आणि आपल्याला कळ्या आणि फुलं मिळायला पाहिजे. म्हणून आपल्याला जी कुंडीची साईज आहे ती खूप महत्त्वपूर्ण असते झाडामध्ये. तर त्याच्यानुसारच मित्रांनो जी बेस्ट पॉट साईज आहे तीच तुम्हाला सिलेक्ट करायला पाहिजे आणि त्याच्यातच तुम्हाला झाडं लावायला पाहिजे. जास्त मोठ्या कुंड्या फुलांच्या झाडासाठी वापरायचे नाही. आता खतं कोणते कोणते टाकायचे असतात मी तसं खूप वेळा आपल्या व्हिडिओजमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला ॲब्सेंट सॉल्ट वापरायला पाहिजे, एक चमचा तुम्हाला असं चांगल्याने झाडामध्ये टाकून द्यायला पाहिजे. हे पण मित्रांनो तुम्ही याचे 10-15 दाणे टाकू शकता झाईम फर्टिलायझर किंवा सीवीडचं. हे पाहू शकता मस्टर्ड केक आहे, हे पण वापरू शकता. यस, हे घरच्या घरी कसं तयार करायचं, मोहरीच्या दाण्याची खतेला म्हणू शकता. त्याच्यावर व्हिडिओ आहे चॅनलवर, नक्की पहा. घरच्या घरी तयार करून फुलांच्या झाडांमध्ये नक्की टाका मस्टर्ड केक, सरसोची खली खूप चांगले असते मित्रांनो हे खत झाडासाठी.
तर त्याही व्हिडिओजला नक्की पाहाल. आणि मित्रांनो, खतांचाही एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ संपल्यावर सगळ्यात लास्टमध्ये तुम्हाला एक एंड स्क्रीन येऊन जाईल, त्याच्यावर तुम्हाला सगळे व्हिडिओज मिळून जातील प्लेलिस्टमध्ये. तर ते सगळे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. त्याच्यात डिटेलमध्ये खतं कसे वापरायचे, कसे टाकायचे, किती दिवसातनं, ते सगळं सांगितलेलं आहे. तर ते व्हिडिओज नक्की पाहाल. मग पुढचा पॉईंट आहे मित्रांनो, नायट्रोजनसाठी बेस्ट आहे शेणखत. शेणखत तुम्हाला दर 15 दिवसापैकी एकदा टाकूनच द्यायचं आहे. फक्त हे आहे मित्रांनो की जेव्हा एकदम खूप सारे कळ्या लागले असतील तेव्हा शेणखत थोडंसं कमी वापर करायचा. बाकी वेळेस जसं आता कळ्या फुलं जास्त नसतील झाडाला तर शेणखत तुम्ही बिंदास 10 ते 15 दिवसात टाकू शकता. मग जे शेणखत आहे मित्रांनो नायट्रोजनसाठी किंवा किचन वेस्ट कंपोस्ट किंवा गांडूळ खत पण तुम्ही वापरू शकता. आणि मग मित्रांनो, लिक्विड फर्टिलायझर जे आहे त्याचा पण चॅनलवर व्हिडिओ बनवलेला आहे की हा कसं घरच्या घरी तयार करायचा. तर लिक्विड फर्टिलायझरचा पण व्हिडिओ नक्की पाहाल, घरच्या घरी तयार करा आणि झाडामध्ये वापरा. लिक्विड फर्टिलायझर तसं रूट्समध्ये टाकू शकता, पण बेस्ट राहील की तुम्ही समजा झाडावर फवारणी म्हणजे स्प्रे करू शकता, तर स्प्रे करूनच टाकायला पाहिजे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो की कडुलिंबाचं तेल म्हणजे नीम ऑइल, हे घरी बनवलेलं आहे. याच्यावरही व्हिडिओ टाकला आहे चॅनलवर, नक्की पहा. आता 3-4 दिवसापूर्वीच व्हिडिओ टाकला होता की कडुलिंबाचं तेल घरच्या घरी कसं तयार करायचं. आणि त्याच्याच नंतर अजून एक व्हिडिओ टाकला होता की कडुलिंबाचं तेल आपल्या झाडांमध्ये कसं वापरायचं, जेणे की जेही किडे झाडांना लागले असतील ते आपण झाडापासनं हटवू शकता. तर किडेंना पूर्ण कीटनाशकचं काम करते हे, बेस्ट पेस्टिसाईड म्हणजे कीटनाशक आहे नीम ऑइल, कडुलिंबाचं तेल. तर हे झाडांमध्ये कसं वापरायचं असते तेही सांगितलं आहे आणि घरच्या घरी कसं तयार करायचं झाडांसाठी त्याच्यावरही व्हिडिओ आहे, चॅनलवर नक्की पाहाल. तर सगळ्यात पहिले आता याला वापरायचं कसं, 1 लिटरमध्ये 1 चमचा टाकायचा आहे तुम्हाला आणि चांगल्यानी तुमच्या ज्याही झाडाला किडे लागले आहेत त्याच्यात तुम्हाला स्प्रे करून द्यायचा आहे. मग पुढचा आहे मित्रांनो, हे पाहू शकता नीम खल्ली आहे, नीम केक किंवा आपण याला म्हणू शकता की हे कडुलिंबाच्या पानापासून तयार केलेली खत आहे. याच्यावर चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे घरच्या घरी कसं तयार करायचं. खूप चांगले असते मित्रांनो नीम खल्ली जे असते, झाडामध्ये नक्की वापरायला पाहिजे. ही फंजीसाईडसारखं असते, जे झाडाला फंगस वगैरे किडे लागतात ते दूर ठेवते हे. तर हे झाडांमध्ये नक्की वापरायला पाहिजे. 1-2 चमचे एवढ्या पॉट साईजनुसार पाहू शकता, हे प्लास्टिकचं पॉट, याच्यात 3 ते 4 चमचे तुम्हाला जे नीम खल्ली आहे ती चांगल्याने स्प्रेड करून टाकून द्यायची आहे. तर याने मित्रांनो किडे नाही लागतील, फंगस वगैरेही नाही लागणार. अजून एक खतासारखंही चांगलं काम करते नीमखल्ली, तर नक्की तुम्हाला तुमच्या झाडांमध्ये वापरायला पाहिजे. किंवा मित्रांनो तुम्ही हळद जी आहे, हळद पण जसेच तुमची फंगस लागली असेल हिरवगार किंवा असं पांढरे पांढरे फंगस दिसत असेल तर हळद पण वापरू शकता. 2-3 चमचे या एवढ्या पॉटनुसार तुम्ही हळद टाकू शकता. हळद पण खूप चांगली असते झाडासाठी. किंवा बोरिक ॲसिडही तुम्ही तुमच्या बोरिक पावडर जी असते ती पण वापरू शकता. फक्त आहे की ती स्टॅम्प अजून मुळावर डायरेक्ट नाही टाकायची, पॉटच्या आजूबाजूनी ती बोरिक पावडर जी आहे ती तुम्ही टाकू शकता. फक्त बोरिक पावडरचा जास्त वापर नाही करायचा मित्रांनो. किडे जेव्हा लागले तेव्हाच हलकंसं टाकायचं 1 चमचा.
स्प्रेड करून ओव्हर यूज त्याचा नाही करायचा. मग याने पण मित्रांनो बोरिक पावडरनी पण सगळे किडे म्हणजे मुंग्या, किडे, कीटक जे पण स्पायडर वगैरे असतात सगळे दूर चालले जातात झाडापासून. तर हे पण तुम्हाला टिप्स नक्की वापरायला पाहिजे. मग पुढचं आहे मित्रांनो पाण्याचं. तर पाणी तर झाडाला तुम्हाला तसं रोजच टाकायला पाहिजे उन्हाळ्याचं. अजून जसं आता हिवाळा वगैरे आहे तर पाणी कमी करायला पाहिजे आणि पावसाळ्यात तर तुम्हाला बिलकुलच जेव्हा एकदम पाऊस नाही पडत असेल तेव्हाच पाणी टाकायला पाहिजे किंवा रोज पाऊस पडत असेल तुमच्या इथे तर पाणी अजिबात टाकायला नाही पाहिजे. मग पाण्याचं पण ते झालं मित्रांनो. आणि पाणी टाकल्यानेच होते ओव्हर वॉटरिंग. समजा खूप जास्त पाणी झाडाला टाकून दिलं तर झाडाला नुकसान काय होते मित्रांनो, त्याचे जे झाडाचे कळ्या असतात ते गळणं सुरू होऊन जातात, ते गळून पडून जातात, तर आपल्या झाडाला फुलं लागत नाही. तर ओव्हर वॉटरिंग बिलकुल नाही करायचं आहे. तुमचं जे बोट आहे मित्रांनो ते असं डिप करून पाहायचं आहे. समजा माती चिपकून आली बोटावर तर मॉइश्चर आहे आणि एकदा तुम्हाला माती चेकच करून मगच तुम्हाला पाणी टाकायला पाहिजे. पुढचा आहे मित्रांनो, हे पॉईंट त्यांच्यासाठी आहे ज्यांच्या झाडाला बिलकुलच अजिबात फुलं लागत नाही आहे. तर मित्रांनो तुम्हाला 2 ते 3 वर्षात मग काय करायला पाहिजे, माती चेंज करायला पाहिजे किंवा ज्यांच्या झाडाला बिलकुलच फुलं कळ्या लागत नाही आहे त्यांनी हे करायला पाहिजे. ते काय आहे मित्रांनो, माती बदलणे म्हणजे पॉटिंग मिक्स चेंज करणे. तर जी जुनी माती आहे त्याच्यातनं आपल्या झाडाला आपल्याला काढून घ्यायचं आहे, ती माती पूर्ण चेंज करायची आहे. जी जुनी माती होती ती उन्हात वाळत टाकून द्यायची आहे चांगल्याने. ती वाळल्यानंतर त्याच्यात तुम्हाला चांगलं कोणतंही खत, कंपोस्ट वगैरे चांगल्याने मिक्स करायचं आहे. आणि मग मित्रांनो त्याला तुम्ही हे पण तुम्हाला त्याच्यात रेती पण थोडीशी टाकायची आहे, रिव्हर सँड जी असते ती, आणि मग मिक्स करून त्याच्यात तुम्ही तुमचे झाडं लावू शकता. उन्हात नक्की वाळून घ्याल आणि मग जुनी सॉईल पण तुम्ही वापरू शकता. आणि जे आता झाड लावायला आपण काढलेलं ते नवीनच पॉटिंग मिक्समध्ये तुम्हाला तुमच्या झाडाला लावायचं आहे. पुढचा पॉईंट आहे मित्रांनो प्रुनिंगचा. तर प्रुनिंग तुम्हाला चांगली चांगली कटिंग पावसाळ्यात तुम्ही करू शकता किंवा जानेवारी टू मार्चमध्ये पण हार्ड प्रुनिंग करू शकता, जेणे की झाडाला खूप चांगले फुलं लागतील. तर अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला फुलांच्या झाडांची काळजी घ्यायची आहे मॅक्झिमम फुलं लागण्यासाठी. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो आता स्क्रीनवर व्हिडिओ येत असतील खतांचे, फर्टिलायझर्सचे, त्या व्हिडिओला क्लिक करून नक्की पहा. अजून मित्रांनो व्हॉट्सअपचा ग्रुप नक्की जॉईन करा, लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून नक्की जॉईन करा. झाडासंबंधित प्रश्न त्या व्हॉट्सअप ग्रुपवर विचारू शकता. धन्यवाद.